Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर नायगाव पोलिसांनी कामण शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्याशी साधला सुसंवाद. संकटाला सामोरे जायला शिका, संकट आपोआप पळून जाईल. पोलीस निरीक्षक भामे. बदलापूर येथे नुकतेच दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराबाबत प्रचंड जनक्षोभ उसळला होता. बदलापूर रेल्वे स्टेशनच्या पटरीमध्ये नागरिकांनी उतरून आंदोलन केले होते. त्याचबरोबर शाळेची तोडफोड देखील करण्यात आली होती. या उत्स्फूर्त आंदोलनाची राज्य शासनाने तात्काळ दखल घेतली व सर्व शाळा, कॉलेज यामध्ये जनजागृती करून कायदा सुव्यवस्थेबाबत जनजागृती करण्याचे पोलीस प्रशासन, शाळा प्रशासन यांना सांगितले. त्या अनुषंगाने मीरा भाईंदर vasai virar police आयुक्तालयाचे आयुक्त मधुकर पांडे यांनी आपल्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना शाळांमध्ये जाऊन कायद्याविषयी जनजागृती व कायद्याबाबतची योग्य माहिती विद्यार्थी विद्यार्थ्यांना, शाळेतील प्रशासनाला देण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भामे यांनी कामण येथील किसन पाटील विद्यालय, आश्रमशाळा व वसतिगृह येथील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याशी संवाद साधला. यामध्ये मुलींना प्रोटेक्शनबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच काही अडचण प्रश्न निर्माण झाल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असा विश्वास देखील त्यांना दिला. यामध्ये जवळजवळ 500 मुलं मुली यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच शाळेतील शिक्षक कर्मचारी यांना देखील पोलीस प्रशासनाने योग्य ते कायदेशीर मार्गदर्शन केले. कोणत्याही संकटाला सामोरे जायला शिका, संकट तिथेच थांबून आपोआप पळून जाईल. संकटाला घाबरून पळून गेल्यास तो तुमचा पाठलाग करेल. यामुळे संकटाला न घाबरता, न डगमगता त्याला सामोरे जाण्याचे धारिष्ट दाखवा असा मोलाचा सल्ला व मार्गदर्शन नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भामे यांनी उपस्थित सर्व मुलामुलींना दिले. त्याचबरोबर वसतिगृहातील शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना देखील त्यांनी योग्य मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस हवालदार महेश बोळके, पोलीस हवालदार आवारे, पोलीस अंमलदार काळे हे देखील उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे मुलींना बॅड टच व गुड टच व स्वरक्षण याबाबतचे मोलाचे मार्गदर्शन यावेळी पोलिसांकडून करण्यात आले.
सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी, शिक्षक, शाळेचे संस्था चालक, तुमचे आई वडील तुम्हाला चांगलं वातावरण द्यावं म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. असा प्रयत्न करत असताना काहीतरी मुलांच्यावर वाईट संस्कार होतात, काही वाईट प्रवृत्तीची माणसं तुमच्याशी काहीतरी वाईट प्रकार करतात आणि मग त्या बाळाचं भविष्य खराब होतं. किती लोक पेपर वाचतात त्यांनी हात वर करा. शाळेत पेपरच येत नाही.
किती लोकांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी हातवर करा. एकच. खरं बोललेली एक. खरं बोललेली एक की खरोखर सगळ्यांच्याकडे मोबाईल नाही? हा, तर तुम्हाला बाहेरच्या जगात काय चाललंय ते माहीत नाही, अशी परिस्थिती इथं दिसते. टीव्ही किती लोक बघतात? हा, बातम्या किती लोक बघतात? हात खाली घ्या. बातम्या बघितल्या पाहिजेत. बातम्या बघून आजूबाजूला काय चाललंय ते समजून घेतलं पाहिजे. हात खाली करा. बातम्या बघून आजूबाजूला काय चाललंय ते बघितलं पाहिजे. आजचा जो उद्देश आहे इथं येण्याचा, तो माझा मुख्य उद्देश आहे की एक घटना घडलेली आहे राज्यामध्ये, खूप वाईट घटना घडलेली आहे. ती घटना तुमच्याबाबत घडू नये. घडली तर तुम्ही लोकांनी ती हाताळावी कशी, त्याला सामोरं कसं जावं आणि ती टाळावी कशी, ह्यासाठी मी इथं आलेलो आहे. संकट तर कुणावरही येऊ शकतं. ह्यातल्या किती लोकांच्या पाठीमागं, किती लोकांना ते कुत्रं पाठलाग करताना चावलंय? हा, चावलंय तुला? हा, चावलं त्यावेळेस सिच्युएशन काय होती? उभं राहा. सत्कार मूर्ती आहात तुम्ही, उभं राहा. कुत्र्याने तुमचा सत्कार केलाय. हा, तू पण उभा राहा. चावलेले चावलेले उभं राहा. बर, चावलेले खाली बसा. ज्यांचा पाठलाग केले पण कुत्रं चावलंच नाही ते उभे राहा. पण कुत्रं चावलं नाही, बर तेही उभे राहू नका. जे कुत्रं तुमच्यावर भुंकलंय पण चावलंच नाही आणि पाठलाग पण केला नाही, त्यांनी हात वर करा. Very good. हा, आता ह्यांनी हात खाली करा आणि ज्यांनी हात वर केला नव्हता त्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे तुम्हाला कुत्रं चावलं नाही असे लोक 80% लोक आहेत आणि कुत्र्याचा सामना तुम्ही पूर्ण ताकदीने केलेला आहात. कुत्रं तुम्हाला चावू शकलं नाही का? तर तुम्ही कुत्रं भुंकायला लागल्यावर जाग्यावर थांबला, बरोबर का?
कुत्र अंगावर धावून आल्यावर तुम्ही त्याच्यावर दगड उगारला, बरोबर का? हो नाही? दोघा तिघांचं उत्तर नाही आहे. तर संकट आल्यावर जो प्रतिकार करतो त्याचा संकटातून बचाव होतो, बरोबर का? कुत्र चावलेले सांगा, तुम्ही पळाला होता का नाही पाठीमाग कुत्र्याच्या? तर समोरासमोर कुत्र चावलं, पाठीमागून चावलं ना. म्हणजे जर संकटाला भिवून पळाला तर संकट तुमच्या पाठीमागं हात धुवून लागेल आणि तुम्ही त्यातून बाहेर पडणार नाही. मुद्दा समजला का सगळ्यांना? आता सगळे हे शूरवीर सरदार बनणार की नाही? परत जीवनात संकटाला घाबरणार नाही.